पण ओबीसीचं आरक्षण आज ते ओबीसीमध्ये आहे, ते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि ते आम्ही लढतो आहोत. आणि बाकीच्या काही लोक मागण्या आणखी सुद्धा आहेत, त्याची लढाई ती चालू राहील.
मुस्लिमांना देखील ओबीसी मधनं आरक्षण द्यावं अशी नवीन मागणी आहे.
हे बघा, मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली?
Jarange.
त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का, पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना, जे बागवान आहेत म्हणजे माळी, जे मणियार आहेत म्हणजे कासार, जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशी, अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे. आणि त्यावेळेला स्वतः जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता. ते माझ्याकडे आले, ते त्यावेळेला विलासराव देशमुख जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे सुद्धा गेले, पवार साहेबांकडे गेले. आणि त्याच वेळेला जे इथला व्यवसाय आणि तिकडचा व्यवसाय त्याचं जे साम्य आहे त्या त्या लोकांना मिळाले, आरक्षण दिलंय. त्यांना उगीच माहीत काही नसतं हो, काय बोलायचं म्हणून बोलायचं, कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी, कधी वंजारी समाजांना खुश करण्यासाठी. त्याला म्हणून तू त्यांची काळजी कर, तुला एक अभ्यास करा अगोदर.
हे पण नवीन
आणि त्यासाठी जे आहे तुम्हाला कल्पना नाही, शब्बीर अन्सारी नावाचे जालन्यातलेच एक मुसलमान समाजाचे पुढारी, त्यावेळेला सुद्धा वाद निर्माण झाला की आमच्या मुसलमानांमध्ये जाती नाहीत, अमुक नाही तमुक नाही. त्यावेळेला त्या शब्बीर अन्सारी यांना मुसलमान समाजातून सुद्धा विरोध झाला, पण त्या बिचाऱ्यांनी काच सोडली नाही, जिल्ह्या जिल्ह्यात गेले, गावागावात गेले आणि त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आता सुद्धा ते आमच्या स्टेजवर नेहमी असतात.
हे पण मुस्लिम आणि ब्राह्मणांच्या नवीन नोंदी ज्या सापडत आहेत त्यांना पण द्यावा असं.
कुठल्या नवीन नवीन नोंदीत काय नवीन नोंदी सापडतात काय, जे ओबीसीच्या समकक्ष आहेत तो कुठल्याही धर्मात असो काय त्या त्याला आरक्षण मिळत आहे.